मराठवाडा महाराष्ट्र राज्याचा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्याच्या इतिहासात अनेक संघर्षांची गोष्ट आहे. मुक्तीसंग्राम दिन हा त्याच्या मुक्तीच्या संघर्षाच्या स्मृतीसाठी साजरा केला जातो. मराठवाड्याला कायम सवतेचं पोर म्हणून पाहिलं जायचं. स्वातंत्र्याबरोबरच मराठवाड्यात विकासही उशिरा पोहोचला, पण मराठवाडा कायम दुर्लक्षित राहिलेला. 12 महिन्यांचा दुष्काळ असलेल्या मराठवाड्यात जातीय राजकारण्यांचे बीज मात्र चांगलेच पेरले जाऊ लागले. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीत मराठवाडा ही किंग मेकरची भूमिका बजावू लागला, पण विकासाचे राजकारण कधी झालेच नाही. पण 2014 साली देवेंद्र फडणवीसांनी मराठवाड्याला विकासाची दिशा दाखवण्याचं मिशन हाती घेतलं. जलयुक्त शिवार, शेतमळे आणि वॉटर ग्रीड प्रकल्प यामुळे मराठवाड्याची तहान भागवली. पण विरोधकांची सत्ता आल्यावर मराठवाड्यात पुन्हा जातीय राजकारणाचे पेव फुटले. पण सत्तेत आल्यावर पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांनी मराठवाड्याचं विकास मिशन सुरू केलं. इतर जिल्ह्यांमधलं पुराचं पाणी मराठवाड्यात वळवलं. मराठवाड्यामध्ये टोयोटाचा सर्वात मोठा प्रकल्प आणून हाताला काम दिलं. मराठवाड्यातील शेतकऱ्याला पीक विम्याअंतर्गत मदत देऊ केली. जातीच्या राजकारणातून ते विकासाची पहाट मराठवाड्यात ही देवेंद्र फडणवीसांमुळेच उजाडली आहे.